गोष्टीचा आपण परत दुसऱ्या लोकांवर आपण पटकन विश्वास ठेवू शकत नाही.
नाही ठेवू हां.
एक समाजाचा एक जबाबदार, आपण एकमेकांना ओळखत असतो, कुठेतरी नातं लागत असतं, कोणा एकमेकांना प्रॉपर वेने माहिती देऊ शकतो की नाही बाबा, तुम्ही केलं तर मी तुमचा माल.
हां, नातं लागत. बरोबर.
आणि सगळ्यात मला एक आवडलं म्हणजे गृहउद्योग तर फार महिलांसाठी छान आहे. प्रत्येक बाहेर जायचं जर कंपल्शन असतं कोणाला की नाही जाऊ देत घरचे वगैरे, तर त्या माध्यमात बसून तुम्ही एक महिन्याला 4-5 हजार जरी केलं तर एक कुठलं तरी एक सहकार्य आपल्या कुटुंबाला मिळू शकतं, एक आर्थिक सहाय्य.
हां, हां. आणि कुठेही जाण्याची गरज नाहीये मॅडम.
आणि हां, कुठेही जाण्याची गरज नाही, घर बसल्या तुम्हाला जायचंय.
फक्त घरी तयार करायचं. हां.
कुरिअर सेवा एकदा तर तुम्ही एकदा फ्री देताय, एकदा आम्हाला लागणार आहे खर्च, तर त्याच्यामुळं गृहउद्योग फार छान आहे.
हो. आणि एक विशेष म्हणजे आपण रिजेक्शन वगैरे नाही ठेवलं, त्यांना समजून सांगतो व्यवस्थित.
सगळ्यात महत्त्वाचं ते आहे पॉईंट की रिजेक्शन होणार नाही.
हां.
आणि पॅकिंगचं पण आपल्याला देतात तिथं 50 रुपये पर.
हो, पॅकिंगचं संपूर्ण आपण साहित्यही देतोय त्यांना, कुठे त्याचाही खर्च लागत नाहीये.
हां, आणि हां, त्याची मशीन पण मशीन घेताना लागणार आहे.
खर्च कुठे लागणार तुम्हाला? फक्त मशीनला खर्च लागणार. हां, मशीन घेताना खर्च लागणार.
तर मला तोच इतकं म्हणजे ताईंचं व्हिडिओ बघून इतकं छान वाटलं आणि मी स्वतःसाठी पण विचार करतेच आहे घेण्याचं, घेईलच मी.
बाकी
पण अजून माझ्या मैत्रिणींना मला जेवढं सहकार्य करता येईल माझ्या समाजासाठी, विशेष म्हणजे माझ्या महिलांसाठी, की मी एक सातारा रोडची, हां, मी सातारा रोडचे अध्यक्ष पण आहे मी आता.
बरोबर. जी समाजासाठी तुमची तळमळ चालू आहे ती. हो का? अरे वा.
हां, तर मग मी त्याच्यासाठी सातारा रोड म्हणजे पुणे सातारा रोड आमचा.
हम्म. पुणे सातारा रोड.
हां, त्या त्या दृष्टीने मी विचार करते की माझ्या महिलांना सगळ्यांना तळतळ असते की काहीतरी काम मिळावं.
हो हो, बरोबर.
त्या माध्यमातून मी म्हटलं चला ताईंची पण भेट होईल आणि आपल्याकडनं एक आर्थिक सहाय्य नाही ते एक आपली एक मदत तरी छोटीशी मदत होईल की त्यांना मदत होईल की त्या काहीतरी काम करू शकतील.
काम, हां. हम्म. बरोबर. आज <laughs> धन्यवाद.
धन्यवाद.
आज जसं ताईंनी इथं माहिती घेण्यासाठी आल्या की त्या माहिती घेतलीच आहे, पण इतर महिलांनाही त्या पुण्याला जाऊन माहिती देणार आहेत. तसंच तुम्हा सर्वांनाही जर याची माहिती घ्यायची असेल तर तुम्ही इथं येऊ शकता. तसेच ताईंसोबत ताईंच्या बहीण पण आलेल्या आहेत, तर त्या पण सॅनिटरी नॅपकिनचं करतात, तर ते थोडंसं ताई माहिती देतील.
नमस्कार. मी अनिता रासने.
सर, वाटल्यास व्हिडिओ कट करून.